मनोर विक्रमगड मार्गावर असलेल्या टेटवली येथे कंटेनरचा भीषण अपघात झाला. या अपघातात कंटेनर पलटी झाला असून चालकाला किरकोळ दुखापत झाली आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही मोठी जीवितहानी झाली नाही. गेल्या काही महिन्यापूर्वी याच ठिकाणी पेट्रोलियम पदार्थ घेऊन जाणारा टँकर एका घरावर धडकला होता. अजूनही त्या घरमालकाला कोणताही मोबदला मिळाला नसल्यामुळे घराची दुरुस्तीही झाली नाही, असे घरमालकाचे म्हणणे आहे. याच घटनास्थळाजवळ गेल्या दोन दिवसापूर्वी प्लायवूडच्या शीट घेऊन जाणारा आयसर टेम्पो देखील उलटून अपघात झाला होता आणि तो अपघातग्रस्त आयसर टेम्पो घेऊन जात नाही, तोच पुन्हा एकदा दुधजन्य उत्पादन घेऊन जात असलेल्या कंटेनरचा तोल जाऊन अपघात झाला. सुदैवाने यामध्येही कोणती जीवितहानी झाली नसली तरी प्रशासनाने मात्र आता या घटनास्थळावर भेट देऊन वारंवार या मार्गावरील घटनास्थळावर अपघात का होत आहेत व पुढे असे अपघात रोखण्याकरिता उपाययोजना करण्याची देखील गरज आहे, असे स्थानिकांनी सांगितले. सदर हा विक्रमगड मनोर मार्ग असून या मार्गावरून दररोज हजारो वाहनांची सतत ये जा सुरू असते. त्यातच मनोरवाडा मार्गावरील असलेल्या देहर्जे नदी पुलाचे काम सुरू असल्याने अवजड वाहने या मार्गाने जात आहेत.